नमस्कार मित्रांनो, Man ki Shanti चॅनलमध्ये पुन्हा आपले स्वागत आहे. नकारात्मक विचार, नेगेटिव्ह थिंकिंग. जेव्हा त्यावरच्या शक्तीने माणूस जन्माला घातला तेव्हा त्या शक्तीने माणसामध्ये असं काहीतरी फंक्शनिंग केले की निगेटिव्ह गोष्टी त्याच्याकडे जास्त आकर्षित होतात. आपण जितके निगेटिव्हिटीने इफेक्ट होतो, पॉझिटिव्हिटीने इफेक्ट होत नाही. तुमचे विचार तुमच्या जीवनाला दिशा देतात आणि जर दिशा योग्य असावी असं वाटत असेल तर आपले विचार योग्य असणे तितकेच गरजेचे आहे आणि योग्य विचारांसाठी निगेटिव्ह विचार डोक्यातून बाहेर काढले पाहिजेत. नकारात्मक विचार म्हणजे काय? तुम्ही तुमच्यात एक ग्रह केलेला असतो, त्यामुळे तुम्हाला तुमच्यात सगळं निगेटिव्ह दिसते. पॉझिटिव्हपेक्षा निगेटिव्हिटीकडे माणसे लवकर अट्रॅक्ट होतात, म्हणून कोणती अफवा लवकर पसरते. निगेटिव्ह ॲक्सेप्ट करायला मेंदूला जास्त काम करावं लागत नाही. तुमच्या मनातून नकारात्मक विचार काढून टाकण्यासाठी ते ओळखणे सर्वात महत्त्वाचे आहे. सर्वप्रथम नकारात्मक विचार ओळखायला शिका. तुम्ही तुमचे विचार समजून घेणे आवश्यक आहे आणि तुमच्या मनात काय चालले आहे ते जाणून घ्या. मग ते विचार चुकीचे आहेत की योग्य आहेत हे समजून घेण्याचा प्रयत्न करा. जर ते चुकीचे असेल तर त्याला तुमच्यावर हावी होऊन देऊ नका, कारण एक नकारात्मक विचार त्याच्याबरोबर हजारो नकारात्मक विचार घेऊन येतो आणि ती एक मोठी चेन बनते. जर तुम्ही त्यावर नियंत्रण ठेवले नाही तर ते हळूहळू द्वेषात बदलेल. मग ते स्वतःच्या कामाबद्दल द्वेष असो, एखाद्याबद्दलचा द्वेष असो. तुम्हा सर्वांना एक गोष्ट माहीत आहे का? सकारात्मक विचार तुमच्या मनात खूप कमी काळासाठी राहतात आणि नकारात्मकता दीर्घकाळ टिकते. त्याने माझ्याशी असं का केले, त्याने तुमच्याशी किती चांगले वागले हे तुम्हाला आठवत नाही. या अशा नकारात्मकता विचारातून बाहेर कसे पडायचे ते आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. स्वतःबद्दल नकारात्मक बोलणे थांबवा. तुमच्यासोबत काही वाईट घडले आहे का, की जे व्हायला नको होते ते घडले आहे का? स्वतःला दोष देणे थांबवा. स्वतःच्या चुकींचे जज करणे थांबवा. प्रत्येक गोष्ट तुमच्या कंट्रोलमध्ये असू शकत नाही. हा फार मोठा की पॉईंट आहे. हे तुम्ही स्वतःला समजून सांगा. जे काही घडत आहे ते तुमच्या कंट्रोल बाहेर आहे, त्यामुळे तुम्ही प्रत्येक गोष्टीला जबाबदार नाही. यामुळे तुमच्या मनात पॉझिटिव्ह एनर्जी येईल. आपण निगेटिव्ह विचारांशी सहजतेने वागले पाहिजे. जेव्हा जेव्हा तुमच्या मनात निगेटिव्ह विचार येतात तेव्हा स्वतःला हा प्रश्न विचारा, ज्याबद्दल तुम्ही खूप विचार करत आहात. आपण खरोखरच याबद्दल काळजी करण्याची गरज आहे का? यावर काही उपाय नाही का? बऱ्याच वेळा जेव्हा आपण स्वतःला प्रश्न विचारतो तेव्हा आपल्या लक्षात येते की आपण ज्याला इतके महत्त्व देत होतो तितके महत्त्वाचे नाही.
क तुम्ही कधीही निगेटिव्ह विचारांना सपोर्ट नाही दिला पाहिजे. तुम्ही निगेटिव्ह विचार थांबवले पाहिजे. स्वतःला क्षमा करायला शिका. नकारात्मक विचारांपासून दूर राहण्यासाठी बेस्ट थेरपी स्वतःला क्षमा करणे. स्वतःला क्षमा करणे जितके महत्त्वाचे आहे तितकेच महत्त्वाचे आहे स्वतःला रिस्पेक्ट देणे. जरी तुमच्याकडून काही चुकले असेल तर स्वतःला माफ करा. स्वतःला क्षमा करून नकारात्मकता कमी केली जाऊ शकते. स्वतःला क्षमा करून जी अनामिक शिक्षा तुम्ही स्वतःला देत असतात ती कमी होऊ शकते. स्वीकारायला शिका. तुमची प्रत्येक चांगली आणि वाईट गोष्ट स्वीकारायला शिका. जर तुम्ही स्वतःला स्वीकारले नाही तर जग तुम्हाला कसे स्वीकारेल? तुमच्या आयुष्यात योग्य दिशा देण्यासाठी सकारात्मक असणे खूप महत्त्वाचे आहे. त्यासाठी तुमच्याकडे जी कमतरता आहे ती स्वीकारा. तुमची पहिली प्राथमिकता स्वतःसाठी असली पाहिजे. पण याचा अर्थ असा नाही की तुम्ही स्वार्थी व्हा. पण जोपर्यंत तुम्ही स्वतःवर प्रेम करत नाही तोपर्यंत तुम्ही आनंदी राहणार नाही. जर तुमच्यात कमतरता असेल तर ती स्वीकारा आणि त्याची भरपाई कशी करू शकता हा विचार करा, जेणेकरून तीच कमतरता तुमची ताकद बनेल आणि नकारात्मक विचारांना तुमच्यापर्यंत पोहोचणे कठीण जाईल. प्रत्येक घटनेला दोन बाजू असतात. तुम्ही या दोन पैलूंकडे लक्ष देणे महत्त्वाचे आहे. जगातील प्रत्येक घटनेच्या चांगल्या आणि वाईट अशा दोन बाजू असतात. त्या शंभर टक्के चुकीच्या किंवा शंभर टक्के योग्य असू शकत नाही. त्या घटनेकडे बघण्याचा तुमचा दृष्टिकोन काय आहे, जगाचा दृष्टिकोन काय आहे, त्यावरून ती घटना तशीच वाटते. परंतु तुम्हाला एका वेळी फक्त एकच बाजू दिसते. तिथेच नकारात्मकतेची मुळे पसरू लागतात, कारण तुम्ही तुमच्या मनात फक्त एक डार्क साईड ठेवली आहे. जर एखादी घटना तुमच्यासमोर घडली तर त्याच्या दोन्ही बाजूंचा स्टडी करा. डायरेक्ट न्याय करून नका. जर तुम्ही कोणाला सांगत असाल तर त्या घटनेच्या दोन्ही बाजू सांगा. तुम्ही जज केले त्याप्रमाणे सांगू नका. जे घडले आहे ते सांगा. नकारात्मकता पसरू नका. निगेटिव्हिटी पसरवणं सुद्धा निगेटिव्ह असण्यासारखेच आहे. त्याऐवजी पॉझिटिव्हिटी पसरवा. सेल्फ असेसमेंट, स्वतःचे मूल्यांकन केले पाहिजे. त्यामुळे समजते की तुम्ही किती बरोबर किंवा चुकीचे विचार करत आहात. त्यासाठी स्वतःला अनालाइज करायला पाहिजे. कोणाच्याही आयुष्य नॉर्मल नाही. आपण एखाद्या माणसाकडे बघून म्हणतो ना, याचे आयुष्य किती चांगले आहे, याला किती लवकर सक्सेस मिळाला. नाही, त्या माणसासाठी ते तितके सोपे नव्हते. ते तुम्ही लांबून बघत आहात म्हणून तुम्हाला तसे वाटते. तसं नाही. स्ट्रगल हा प्रत्येकाच्या आयुष्यात असतो. कोणाच्या आयुष्यात जास्त वेळ असतो तर कोणाच्या आयुष्यात कमी वेळ असतो, पण स्ट्रगल असतोच आणि स्ट्रगलवर सक्सेस अवलंबून असते. पण स्ट्रगलला ओझं समजणं ही नकारात्मकता आहे. उलट स्वतःला नशिबात समजा की तुम्हाला एक चान्स मिळाला आहे. आपला स्ट्रगल एन्जॉय करा. आपल्यातील ताकद, स्ट्रेंथ ओळखा. तुमच्यात खूप ताकद आहे हे तुमच्या लक्षात येईल. मित्रांनो, ह्या टिप्स होत्या ज्या तुम्हाला आयुष्यात निगेटिव्हिटीपासून दूर ठेवतील.
हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. तसेच तुम्हाला आणखी कोणत्या विषयाबद्दल व्हिडिओ पाहायचा आहे ते देखील तुम्ही कमेंट करा. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.